श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत डोसा. पूर्वी फक्त आपण मार्केटमध्येच डोसा खायचो, आता आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये घराघरामध्ये डोसा बनवायला सुरुवात झालेली आहे. तर आपण यासाठी घेतलेले आहे तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडद डाळ आणि थोडीशी मेथीदाणे अर्धा चमचा जवळजवळ. हे सगळं पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं तीन चार वेळेस. आणि हे सहा सात तास भिजायला ठेवायचं किंवा पूर्ण रात्र जरी ठेवलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर मी सहा सात तासच भिजायला ठेवलं होतं. आता मी हे काढून बारीक वाटून घेते. आपल्याला डोशासाठी थोडंसं बारीकच पीठ लागतं. एक छोटीशी टिप्स, यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ पण टाकू शकता भिजत घालून. हे बघा, असं मिश्रण वाटून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही, हलकंसं रवाळ ठेवायचं. आता मी हे एका मोठ्या भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये काढून घेते. आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण रात्रभर फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं आहे. दहा बारा तास तरी लागतात. आणि वरून काहीतरी झाकून ठेवून द्यायचं असं. हे बघा, दहा बारा तासांनी हे आपल्याला असं दिसेल. आपलं तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण योग्य झालं की हे ॲटोमॅटिक फर्मेंट होतं आणि असं हे फुलून येतं. म्हणून खाण्याचा सोडा वगैरे वापरायची काही गरज नाही. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात. जसं लागेल तेवढंच मी घेते एका टोपमध्ये आणि ते मिक्स करून थोडंसं पातळ करून घेते पाणी टाकून, कारण बाकीचं पीठ आपण इडली किंवा अप्पे बनवण्यासाठी पण वापरू शकतो. त्यामुळे मी डोस्यासाठी जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकून पातळ केलेलं आहे. हे बघा, तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी डोस्याचं पीठ टाकून घेते आणि पळीच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने पण असं पसरून घ्यायचं आपण पीठ.
आणि एक छोटीशी टिप्स आहे, बऱ्याच जणांना डोसा टाकते वेळेस त्यांना ते पसरवायला जमत नाही, लगेच ते चमच्याला किंवा वाटीला लागतं. त्याच्या त्यासाठी छोटीशी टिप्स आहे, जेव्हा आपण डोस्याचं पीठ तव्यावरती टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि जेव्हा डोसा आपला पसरून झालेला असतो त्यानंतरच गॅसची फ्लेम एकदम हाय करायची आणि मग ते पूर्ण पाणी सुकलं की मग नंतर परत मीडियम फ्लेम करायची आणि क्रिस्पी होईपर्यंत डोसा आपला भाजून घ्यायचा. अशा काही छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या आपण व्यवस्थित फॉलो केल्या की बरोबर आपले कोणताही पदार्थ असो व्यवस्थित होतो. हे बघा, तेल पण लावायची गरज लागलेली नाही, ॲटोमॅटिक आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला अजून क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता. आता आपण मसाला डोसा बनवायचा असेल त्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी पाच सहा बटाटे घेतलेले आहेत उकडून, तेल, जिरा, कोथिंबीर, हिरवी मिरची, धनिया आणि मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी कढई गरम करून तेल टाकून घेते. त्यानंतर मोहरी आणि जिरा टाकूयात, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. कढीपत्ता थोडाच होता माझ्याकडे म्हणून थोडाच टाकला. कसं आहे मंडळी, जेव्हा आपल्याकडे जी गोष्ट असेल नसेल थोडंसं गृहिणी नेहमीच ॲडजस्ट करत असतात, काहीतरी जुगाड करून तो पदार्थ चांगला कसा बनेल यासाठी प्रयत्न करत असतात. हळद टाकते आणि आता उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहेत हाताने, ते टाकूयात आणि चवीनुसार मीठ. एखाद्या पदार्थाला कुठला तरी जिन्नस कमी असला तरी चालेल, पण तो पदार्थ आपण एकदम मन लावून आणि आनंदी वृत्तीने केला तर तो खूपच चविष्ट होत असतो. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळी भाजी मिक्स करून घेऊयात आणि वरून कोथिंबीर टाकूयात. मी भाजी अशी जाडसरच ठेवते, जास्त असं पातळ कर करत नाही आहे. तुम्हाला पातळ हवी असेल थोडीशी तर पातळ करू शकता, थोडंसं गरम पाणी टाकून.
तुम्ही यामध्ये गाजर वगैरे ॲड करू शकता, बीटरूट ॲड करू शकता. आता परत मी डोसा बनवायला घेते आणि तुम्हाला एक मसाला डोसा बनवून दाखवते. हे बघा, थोडंसं पाणी सोक झालं की आपण त्याच्यावरती जी आपण भाजी बनवली आहे ती भाजी टाकणार आहोत. थोडासा ड्राय झालेला आहे. आता मी भाजी टाकून घेते. मी भाजी पूर्ण डोस्यावर अशी पसरवत नाही आहे, एका साईडला टाकून फोल्ड करणार आहे, कारण पूर्ण साईडला पसरवली तर डोसा लगेच मऊ होतो, मग ते मुलांना नाही आवडत. त्याच्यामुळे मी अशी अशीच भाजी ठेवते साईडला आणि फोल्ड करते आणि थोडंसं परतून घेते. मी नेहमी तेलाचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये, जिथे गरज आहे तिथेच मी तेल यूज करते. हे बघा, आपला डोसा बनवून रेडी आहे, एकदम हॉटेलसारखा. तेव्हा नक्की ट्राय करा. आणि डोशासोबत आपण जी खाणार आहोत नारळाची चटणी आणि सांबर, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच तुमचं प्रोत्साहन मिळू द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.